राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते बाबा सिद्दिकी यांची काही महिन्यांपूर्वी मुंबईतील वांद्रे भागात हत्या झाली. लॉरेन्स बिष्णोई टोळीनं ही हत्या केल्याचं समोर आलं आहे. दरम्यान या हत्या प्रकरणाचा तपास करणाऱ्या गुन्हे शाखेच्या पथकानं बाबा सिद्दिकी यांचे पुत्र zeeshan siddique यांचा जबाब आता नोंदवून घेतला आहे. यामध्ये zeeshan siddique यांनी वांद्रे भागात काम करत असलेल्या दहा बांधकाम व्यावसायिकांचा आणि दोन नेत्यांचा उल्लेख केला आहे. यापैकी एक जण राष्ट्रीय पक्षाचा नेता आहे तर दुसरे प्रादेशिक पक्षाचे विधान परिषदेचे सदस्य आहेत. या वृत्तानंतर आता अनेक प्रसारमाध्यमांनी असा दावा केला आहे की zeeshan siddique यांच्या जबाबात नोंद असलेली एक व्यक्ती म्हणजे mohit kamboj आहेत. या दाव्यानंतर mohit kamboj यांनी आता स्पष्टीकरण दिलं आहे. तसंच zeeshan siddique यांनी आपल्या जबाबात नेमकं काय म्हटलंय याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. मी वांद्रे पूर्वेकडील ज्ञानेश्वर नगर झोपडपट्टीमधील रहिवाशांना भेटलो. या भागात दोन बिल्डर व एका प्रादेशिक पक्षाचे नेते पुनर्विकास करत आहेत. या तिघांनी रहिवाशांना सांगितलं होतं की त्यांचं ज्ञानेश्वर नगर भागातच पुनर्वसन केलं जाईल. परंतु लेखी करारात बिल्डरनं रहिवाशांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. येथील नागरिकांचं शहरात इतरत्र कुठेही पुनर्वसन केलं जाईल असं लेखी करारात म्हटलं होतं. मग मी तिथल्या रहिवाशांना सांगितलं की तुम्ही कोणाच्याही दबावात येऊ नका, कोणत्याही कागदपत्रावर स्वाक्षरी करू नका. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी पोलीस ठाण्यात माझ्या विरोधात खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. एका बिल्डरनं माझ्या वडिलांना सांगितलं की त्यांना जे करायचं असेल ते करतील. बांधकाम व्यावसायिकाच्या त्रासामुळे स्थानिक रहिवाशांनी माझ्या वडिलांशी संपर्क साधला होता. या परिसरातील दहा बांधकाम व्यावसायिकांबाबत तक्रार आली होती. माझ्या वडिलांना डायरी लिहायची सवय होती. त्यांची हत्या झाली त्या दिवशी त्यांनी एका आघाडीच्या राष्ट्रीय पक्षाशी संबंधित असलेल्या एका व्यक्तीचं नाव डायरीत लिहून ठेवलं आहे. ती व्यक्ती त्या दिवशी माझ्या वडिलांना भेटली होती. मृत्यूच्या काही तास आधी माझ्या वडिलांचं त्या व्यक्तीशी बोलणं झालं होतं. दरम्यान या जबाबानंतर mohit kamboj यांचं नाव समोर आल्यानंतर त्यांनी आता स्पष्टीकरण दिलंय. mohit kamboj म्हणाले की zeeshan siddique यांच्या जबाबाची मोडतोड करून प्रसार माध्यमं सादर करत आहेत. चार्जशीटवर माझं नाव नाही. ज्या दिवशी baba siddiqui यांची हत्या झाली त्या दिवशी माझं व baba siddiqui यांचं बोलणं झालं होतं.
आज एक खबर चल रही है कि कुछ स्टेटमेंट ऐसे हुए हैं या चार्जशीट है, ऐसा कोई मीडिया हाउसेस चला रहे हैं। गरम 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 खबरों के लिए कुछ स्टेटमेंट को तोड़ मोड़ के चलाया जा रहा है। मैं ये स्पष्ट करना चाहूँगा कि इधर भी चार्जशीट में मेरा कोई नाम नहीं है। zeeshan siddique ने baba siddiqui जी की जो घटना दुर्घटना हुई उसके बाद जो अपना स्टेटमेंट दिया, उन्होंने उसमें मेंशन किया कि जिस दिन ये घटना हुई उस दिन baba siddiqui जी की बात मेरे से हुई थी।
मैं ये स्पष्ट करना चाहूँगा कि baba siddiqui जी मेरे पंद्रह साल से पुराने दोस्त हैं और हम लोग हर हफ्ते में दो चार बार बात करते थे। और ये बहुत ही दुखद बात है, जिस दिन उनकी ऐसी घटना हुई तो ये सबके लिए शॉकिंग था। और शाम को उनकी मेरी आपस में बातचीत हुई और हम लोग ऐसे पॉलिटिकल नॉन पॉलिटिकल बांद्रा में होने के कारण, मैं भी पंद्रह साल से बांद्रा में रहता हूँ, वो भी बांद्रा के थे, तो एक हमारे बहुत ही मधुर संबंध थे। और साथ ही साथ वो एन डी ए के हिस्सा भी थे, अजीत दादा पवार साहब की पार्टी के नेता थे और उस कारण से कई पॉलिटिकल मुद्दों पे हमारी रोज चर्चा आपस में होती थी। तो जिस हिसाब से zeeshan जी का स्टेटमेंट को घुमा फिरा के कुछ मीडिया हाउसेस बताना चाह रहे हैं, तो मैं ऐसी छोटी रिपोर्टिंग के लिए ऐसी निंदा करता हूं। और साथ ही साथ मैं बताना चाहूंगा कि इसके अंदर जो घटना हुई, baba siddiqui जी का जो मर्डर हुआ, इसकी सच्चाई बाहर आनी चाहिए और सख्त से सख्त सजा आरोपियों को मिलनी चाहिए। और मुंबई पुलिस को इसके पीछे की सच्चाई क्या है, क्या इसका एंगल है, ये लोगों के सामने सच जल्द से जल्द लाना चाहिए।
दरम्यान zeeshan siddique यांनी नोंदवलेल्या जबाबानंतर आता पोलिसांच्या पुढील तपासात आणखी काय माहिती समोर येईल याकडे आपले लक्ष असेलच. या अपडेट्स तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर Loksattaच्या यूट्यूब चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.